सोबत शेअर करायची आहे हा एक फोटो आहे आपल्याला हे प्रकरण माहीत असेल हे अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरण आहे हे एप्रिल दोन हजार तेराचं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये सॉरी दोन हजार सोळाचं प्रकरण आहे हे अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये अश्विनी बिद्रेची हत्या झाली हत्या खरं तर अकरा एप्रिलला झाली होती पण तिच्या घरच्यांना जेव्हा लक्षात आलं की आपली घरातली जी व्यक्ती आहे ती सापडत नाहीये तिचा कॉन्टॅक्ट होत नाहीये तेव्हा पंधरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिदरेनच्या संबंधाने एक मिसिंगची तक्रार दाखल झाली होती या मिसिंगच्या तक्रारीमध्ये की आमच्याकडून आमच्या घरातली व्यक्ती नाहीशी झालेली आहे त्यांचा शोध व्हावा पण तो शोध काही होत नव्हता अखेर ती थी ज्या ठिकाणी राहत होती नोकरीच्या ठिकाणी तिथे जाऊन तिचा लॅपटॉप वगैरे जेव्हा हस्तगत केला आणि अश्विनी बिद्रे यांचे पती आणि त्यांची मुलगी यांनी त्या लॅपटॉप आणि मोबाईलमधन काही गोष्टी काढल्या त्यावेळेला त्यांचा संशय हा अभय कुरुंदकर या माणसावर गेला आणि त्याच्यानुसार पुढे एक तक्रार लक्षात आली आणि त्याच्यात असं कळलं की अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली होती मी हे का सांगते त्याचं कारण पुढे सांगते आपल्याला अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली पण गुन्हा हत्येचा दाखल झाला नव्हता गुन्हा दाखल व्हायला एक जानेवारी दोन हजार सतरा उजाळलं यामध्ये अनेक लोकांना म्हणजे अश्विनी बिद्रेच्या तर चारित्र्यावर प्रचंड तर उडवले गेलेच गेले परंतु अत्यंत वाईट पद्धतीने हा तपास भरकटवण्याचा प्रयत्न केला पण हा तपास एका महत्वाच्या मुद्द्यावरून पुढे आला होता तो महत्वाचा मुद्दा असा की अश्विनीच्या मोबाईलवर अभय कुरुंद करणे अश्विनी बिद्रेचे मेहुने अविनाश गंगापुरे यांना एक व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता हा मेसेज कशासाठी टाकला होता तर तिच्या मोबाईलवरून मेसेजेस टाकून मी चांगली आहे मला काही मानसोपचाराची गरज आहे मी बाहेर गेले असं भासवत ती जिवंत आहे हे त्यांना दाखवायचं होतं ज्यांनी हत्या केली ते दाखवत होते की अश्विनी बिद्रे जिवंत आहे आणि अश्विनी बिद्रेच्याच मेवण्याला मेसेज टाकला आणि त्या मेसेजमध्ये एक मेसेज होता व्हॉट्सअपच्या हाऊ आर यू या हाऊ आर यू मी ही बीबीसीची बातमी दाखवते आपल्याला या हाव आर यू च्या मेसेजमध्ये यू च्या ऐवजी वाय लिहिलेला होता अश्विनी बिद्रे कधीही यू च्या ऐवजी वाय लिहित नव्हत्या यानंतर ज्याच्यावर संशय आहे त्या अभय कुमार कुरुंदकरचा टेक्निकल सगळा डाटा आणि त्याची माहिती काढली गेली तेव्हा अनेक ओळखीच्या मित्र नातेवाईकांनी सांगितलं की तो जेव्हा कधी त्याला यू टाईप करायचा असतो तेव्हा तो यू टाईप करण्याच्या ऐवजी तो वाय टाईप करतो आणि या यू आणि वायमुळे हा आरोपी सापडला गेला की वाय आणि यूमुळे उलगडलेली स्टोरी मी का सांगते ही स्टोरी त्याचं कारण सांगितलं पाहिजे मी खूप तीन दिवसापासून एकच गोष्ट सांगते की तिच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवले त्याला आम्ही टॉलरेट नाही करू शकत दादा हो मी पहिल्या दिवशी असं म्हटलं की तिच्या हातावरचा हस्ताक्षर आणि तिने चार पाणी लिहिलेलं पत्र याच्यावरचा हस्ताक्षर हे जुळत नाही हे जुळत नाही हस्ताक्षर असं मी का म्हटलं त्याला माझ्याकडे आत्ता आधार आहेत आणि तेच आधार मला आपल्यासमोर शेअर करायचे आहेत आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना तातडीने इथे बोलावलं आपणही आलात मी आपले आभारी आहे हे चार पाणी पत्र आहे दादा हो आणि या चार पाणी पत्रामध्ये साधारण नऊ वेळा पोलीस निरीक्षक हा शब्द आलाय नऊ वेळा आणि नऊ वेळा जो पोलीस निरीक्षक शब्द आलाय ना त्या नऊ वेळाच्या शब्दामध्ये हा बघा निरीक्षक शब्द मी झूम करून इकडे आणलाय प्रिंट करून याच्यामधली सॉरी याच्यामधला जर हस्ताक्षर जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की काय नेमका घोर झालेला आहे आणि आम्ही असं म्हणतोय याला नेमका आधार तरी काय आहे हा हा निरीक्षक शब्द तिच्या चार पाणी पत्रातला हा निरीक्षक शब्द बघा तुम्हाला कॅमेरे जर झूम करता आले तर याच्यातली जी र ची वेलांटी आहे ती दीर्घ आहे आणि तो नऊ वेळा शब्द लिहिलाय तिने एकदा लिहिलेला नाही नऊ वेळा लिहिलाय हे काम पोलिसांचं आहे मी सोपं करून देते आहे पोलिसांना नऊ वेळा निरीक्षक शब्द आला आणि त्याची वेलांटी दुसरी आहे अगदी त्याच वेळेला तिच्या हातावर जो निरीक्षक शब्द आलेला आहे त्याची वेलांटी पहिली आहे आणि हे धक्कादायक आहे मी अजिबात कुठलीही गोष्ट वेग मांडत नाहीये मी फार जीव तोडून मांडतेय मला कुठल्याही पक्षीय राजकारणात जायचं नाहीये मला काही देणं घेणं नाहीये मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही एखाद्या महिलेचं चारित्र्य हनन करताना जरा माहिती तर घेत चला मी असा हत्येचा संशय व्यक्त केला होता पण आता या दोन गोष्टींनी या तरुणीची आत्महत्या की हत्या ही गोष्ट अधिक किचकट झाली आहे ह्या दोन कागद बघितल्यावर ती हत्या झाली आहे का असं म्हणायला पुरेसा फारच पुरेसा वाव आहे की नऊ वेळा चार पाणी पत्रामध्ये लिहिलेला निरीक्षक शब्द त्याची वेलांटी दुसरी आहे आणि सुसायडल नोट म्हणून संदर्भ घेतलेला हातावरचा जो शब्द आहे त्याच्यातली रची वेलांटी ही पहिली आहे <laughs> फक्त नाही हस्ताक्षर पण नीट जुळत नाही दादा विशेष म्हणजे तिने अधीक्षक शब्द जो वापरलेला आहे ना म्हणजे ती प्रत्येक वेळेला असा जेव्हा कधी शब्द येतोय ये त्यावेळेला ती दीर्घ वेलांट्या वापरते आणि या याच्यातली वेलांटी तिची रहस्व आलेली आहे हे काय आहे याच्यावर या काल महिला आयोगाने का बरं आपलं म्हणणं मांडलं नाही सुपारी घेऊन आला होता तुम्ही सुपारे वाजवता सुपारे वाजवण्यासाठी येता आणि तुम्हाला जे पद दिलंय महिलांची गौरव गरिमा वाढवण्यासाठी तिथे तुम्ही महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवता कुणाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय खरंच हत्या झालीय का आणि जर हत्या झाली असेल हो तर आणि जर अशा पद्धतीने जर स्थानिकचेच पोलीस अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात असतील ज्यांच्यावर आरोप आहे त्यांचा हवाला देत त्यांनी सांगितलेलं व्हॉट्सअप चॅट जाहीर पत्रकार परिषदेत दाखवत जर मांडलं जात असेल तर ते किती खरं धरायचं त्यामुळे हा फार फारच महत्वाचा आणि भक्कम पुरावा याच्यातला मी हस्ताक्षराचाही आता एक्सपर्टीज रिपोर्ट मागवलाय तो मला दोन दिवसात मिळेल अर्थात पोलीस करतील मी नाही म्हणत नाही पोलीस करतील त्यांचं काम पण मला असं वाटतं की मी फार कायदेशीर पद्धतीने जावं आणि एक एक मुद्दा फार काळजीने मांडावा फार अभ्यासाने मांडावा हे का मांडावं कारण मी मगाशी तिच्या घरच्यांनाही बोलायचा प्रयत्न केला एवढी साधी माणसं आहेत तो उस्तोड कामगाराचं लेकरू आहे उस्तोड कामगारांच्या जीवावर फार राजकारण होतं मतं मिळवली जातात पण उस्तोड कामगाराच्या लेकराबद्दल एक अत्यंत कायदेशीर आणि एक अत्यंत शिस्तबद्ध एका व्यवस्थित तपासाच्या योग्य दिशेने जाणारी रेषा कुणीतरी मांडण्याची गरज आहे तो प्रयत्न इथं करते त्याच्यानंतर मी आत्ताही संपदाची बहीण आणि संपदाचा भाऊ भावाचा मला कॉन्टॅक्ट झाला नाही बहिणीचा कॉन्टॅक्ट झाला मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला आणि म्हटलं तुम्ही काहीतरी टायमिंगच्या बद्दल बोलत आहात हे टायमिंगचं काय विषय आहे तर साधारणतः घटना घडली त्या दिवशी खूप उशिरा तिची बहीण फोन करते आणि तो फोन पोलीस उचलतात आणि पोलीस सांगतात की तिला वाटतं की आपल्या बहिणीचा फोन चोरीला गेलाय का ती म्हणते कोण बोलताय आणि तिकडून सांगितलं जाते की आम्ही पोलीस बोलतोय तुमच्याकडे कसा काय फोन तर तुमच्या बहिणीने सुसाईड केलं आहे कसं शक्य आहे आणि मग ते टायमिंग सांगतात की तुमच्या बहिणीने सुसाईड केलेलं आहे कधी झालंय तर ते सांगतात की नाही हे सात वाजताच झालेलं आहे संध्याकाळीच झालेलं आहे हे पण त्या दिवशी तिने बहिणीने एक स्टेटस ठेवलेला होता व्हॉट्सअपला आणि तो स्टेटस अकरा वाजून सहा मिनिट सेकंदांनी सहा मिनिट सॉरी संपदाने लाईक केलेला आहे तर तिच्या मोबाईलवरचा हा स्क्रीनशॉट आहे दादा हो आता जर ती तिचा मृत्यू जर आधीच तुम्ही दाखवत असाल तर नंतर अकरा वाजता ती हा व्हॉट्सअप स्टेटस लाईक कसा काय करते वेळा चुकता आहेत का पोलीस काही लपवायचा प्रयत्न करतायत का आणि म्हणून आमचा पोलिसांवर संशय आहे आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे कारण मी का ही केस सांगितली आपल्याला मी अश्विनी बिद्रेची केस यासाठीच सांगितली की आरोप अभय कुमार अभय कुरुंदकर हा पोलिस ऑफिसर होता आणि पोलिस ऑफिसरवर आरोप होता याही प्रकरणात पोलिसांवर आरोप आहे आणि त्यामुळे हे जे छोटे छोटे बारकावे आहेत हे छोटे छोटे बारकावे लक्षात आणून दिले पाहिजेत आणि ज्यांच्यावर संशय आहे ज्यांच्यावर आरोप आहे जे आमच्या नजरेत संशयित आहेत अशाच लोकांवर तुम्ही तपास सोपवू नये हा तपास माननीय उच्च न्यायालयाने उच्चस्तरीय समितीकडे सोपवावा राहिला प्रश्न माझ्यावरच्या बदनामीच्या काय त्यांच्या नोटिशी बिटीशीचा त्याला उत्तर द्यायला मस्त खंबीर आहे मी ते नंतर बघता येईल त्याचं काय एवढं नाही हे काय कोण काय माणसं कोण हडाकणारी असते होय काय करते तेवढं भांडलं तर कुणीतरी उभं तर राहिलं पाहिजे त्याच्यामुळे ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि एक सर्ती शेवटी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला संपदाच्या आई वडिलांना एक अपील करायचे आहे फार कळकळीचं त्यांची लेख म्हणून मी खूप साऱ्या इंटरव्ह्यूमध्ये तिच्या वडिलांना तोंडाला फडकं बांधून इंटरव्ह्यू देताना बघितलं काका हे सगळे पुरावे बघितल्यावर तुम्हाला तोंडाला फडकं बांधायची गरज नाही तुमचं लेकरू निष्पाप आहे निष्कलंक आहे तुमच्यावर ज्या पद्धतीने एक मॉरल प्रेशर तयार केलं जात आहे आणि तुमची सायकोलॉजी डी किंवा तुम्हाला डिमॉरलाइज करण्याचा प्रयत्न केला जातोय तुमच्यातल्या कुणीही अजिबात तोंड लपवायची गरज नाही तुमचं लेकर हुशार आहे कर्तबगार आहे व्यवस्थेने जर त्या लेकराचा बळी घेतला असेल तर व्यवस्थेशी भांडायचं बळ उजळ माथ्याने आपल्याकडे आलं पाहिजे तुमची धर्माची लेख म्हणून मी तुमच्यासोबत आहे मंडळी मी म्हटलं की मला काही नवीन माहिती आपल्यासोबत शेअर करायची आहे हा एक फोटो आहे आपल्याला हे प्रकरण माहीत असेल हे अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरण आहे हे एप्रिल दोन हजार तेराचं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये सॉरी दोन हजार सोळाचं प्रकरण आहे हे अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये अश्विनी बिद्रेची हत्या झाली हत्या, हत्या खरं तर अकरा एप्रिलला झाली होती पण तिच्या घरच्यांना जेव्हा लक्षात आलं की आपली घरातली जी व्यक्ती आहे ती सापडत नाहीये तिचा कॉन्टॅक्ट होत नाहीये तेव्हा पंधरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेंच्या संबंधाने एक मिसिंगची तक्रार दाखल झाली होती या मिसिंगच्या तक्रारीमध्ये की आमच्याकडं आमच्या घरातली आमच्या व्यक्ती नाहीशी झालेली आहे त्यांचा शोध व्हावा पण तो शोध काही होत नव्हता अखेर ती थी ज्या ठिकाणी राहत होती नोकरीच्या ठिकाणी तिथे जाऊन तिचा लॅपटॉप वगैरे जेव्हा हस्तगत केला आणि अश्विनी बिद्रे यांचे पती आणि त्यांची मुलगी यांनी त्या लॅपटॉप आणि मोबाईलमधन काही गोष्टी काढल्या त्यावेळेला त्यांचा संशय हा अभय कुरुंदकर या माणसावर गेला आणि त्याच्यानुसार पुढे एक तक्रार लक्षात आली आणि त्याच्यात असं कळलं की अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली होती मी हे का सांगते त्याचं कारण पुढे सांगते आपल्याला अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली पण गुन्हा हत्येचा दाखल झाला नव्हता गुन्हा दाखल व्हायला एक जानेवारी दोन हजार सतरा उजाळलं यामध्ये अनेक लोकांना म्हणजे अश्विनी बिद्रेच्या तर चारित्र्यावर प्रचंड तर उडवले गेलेच गेले परंतु अत्यंत वाईट पद्धतीने हा तपास भरकटवण्याचा प्रयत्न केला पण हा तपास एका महत्वाच्या मुद्द्यावरून पुढे आला होता तो महत्वाचा मुद्दा असा की अश्विनीच्या मोबाईलवर अभय कुरुंद करणे अश्विनी बिद्रेचे मेहुने अविनाश गंगापुरे यांना एक व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता हा मेसेज कशासाठी टाकला होता तर तिच्या मोबाईलवरून मेसेजेस टाकून मी चांगली आहे मला काही मानसोपचाराची गरज आहे मी बाहेर गेले असं भासवत ती जिवंत आहे हे त्यांना दाखवायचं होतं ज्यांनी हत्या केली ते दाखवत होते की अश्विनी बिद्रे जिवंत आहे आणि अश्विनी बिद्रेच्याच मेवण्याला मेसेज टाकला आणि त्या मेसेजमध्ये एक मेसेज होता व्हॉट्सअप चॅट हाऊ आर यू या हाऊ आर यू मी ही बीबीसीची बातमी दाखवते आपल्याला या हाऊ आर यू च्या मेसेजमध्ये यू च्या ऐवजी वाय लिहिलेला होता अश्विनी बिद्रे कधीही यू च्या ऐवजी वाय लिहीत नव्हत्या यानंतर ज्याच्यावर संशय आहे त्या अभय कुमार कुरुंदकरचा टेक्निकल सगळा डाटा आणि त्याची माहिती काढली गेली तेव्हा अनेक ओळखीच्या मित्र नातेवाईकांनी सांगितलं की तो जेव्हा कधी त्याला यू टाईप करायचा असतो तेव्हा तो यू टाईप ऐवजी तो वाय टाईप करतो आणि या यू आणि वायमुळे हा आरोपी सापडला गेला की वाय आणि यूमुळे उलगडलेली स्टोरी मी का सांगते ही स्टोरी त्याचं कारण सांगितलं पाहिजे मी खूप तीन दिवसापासून एकच गोष्ट सांगते की तिच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवले त्याला आम्ही टॉलरेट नाही करू शकत दादा हो मी पहिल्या दिवशी असं म्हटलं की तिच्या हातावरचं हस्ताक्षर आणि तिने चार पाणी लिहिलेलं पत्र याच्यावरचं हस्ताक्षर हे जुळत नाही हे जुळत नाही हस्ताक्षर असं मी का म्हटलं त्याला माझ्याकडे आत्ता आधार आहेत आणि तेच आधार मला आपल्यासमोर शेअर करायचे आहेत आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना तातडीने इथे बोलावलं आपणही आलात मी आपली आभारी आहे हे चार पाणी पत्र आहे दादा हो आणि या चार पाणी पत्रामध्ये साधारण नऊ वेळा पोलीस निरीक्षक हा शब्द आलाय नऊ वेळा आणि नऊ वेळा जो पोलीस निरीक्षक शब्द आलाय ना त्या नऊ वेळाच्या शब्दामध्ये हा बघा निरीक्षक शब्द मी झूम करून इकडे आणलाय प्रिंट करून याच्यामधली सॉरी याच्यामधला जर हस्ताक्षर जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की काय नेमका घोर झालेला आहे आणि आम्ही असं म्हणतोय याला नेमका आधार तरी काय आहे हा हा निरीक्षक शब्द तिच्या चार पाणी पत्रातला हा निरीक्षक शब्द बघा तुम्हाला कॅमेरे जर झूम करता आले तर याच्यातली जी रची वेलांटी आहे ती दीर्घ आहे आणि तो नऊ वेळा शब्द लिहिलाय तिने एकदा लिहिलेला नाही नऊ वेळा लिहिलाय हे काम पोलिसांचं आहे मी सोपं करून देते पोलिसांना नऊ वेळा निरीक्षक शब्द आला आणि त्याची वेलांटी दुसरी आहे अगदी त्याच वेळेला तिच्या हातावर जो निरीक्षक शब्द आलेला आहे त्याची वेलांटी पहिली आहे आणि हे धक्कादायक आहे मी अजिबात कुठलीही गोष्ट वेग मांडत नाहीये मी फार जीव तोडून मांडतेय मला कुठल्याही पक्षीय राजकारणात जायचं नाहीये मला काही देणं घेणं नाहीये मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही एखाद्या महिलेचं चा चारित्र्य हनन करताना जरा माहिती घेत चला मी असा हत्येचा संशय व्यक्त केला होता पण आता या दोन गोष्टींनी या तरुणीची आत्महत्या की हत्या ही गोष्ट अधिक किचकट झाली आहे ह्या दोन कागद बघितल्यावर ती हत्या झालीय का असं म्हणायला पुरेसा फारच पुरेसा वाव आहे की नऊ वेळा चार पाणी पत्रामध्ये लिहिलेला निरीक्षक शब्द त्याची वेलांटी दुसरी आहे आणि सुसाइडल नोट म्हणून संदर्भ घेतलेला हातावरचा जो शब्द आहे त्याच्यातली र ची वेलांटी ही पहिली आहे <laughs> <laughs> फक्त नाही हस्ताक्षर पण नीट जुळत नाहीत दादा विशेष म्हणजे तिने अधीक्षक शब्द जो वापरलेला आहे ना म्हणजे ती प्रत्येक वेळेला असा जेव्हा कधी शब्द येतोय ये त्यावेळेला ती दीर्घ वेलांट्या वापरते आणि या याच्यातली वेलांटी तिची रहस्व आलेली आहे हे काय आहे याच्यावर काल महिला आयोगाने का बरं आपलं म्हणणं मांडलं नाही सुपारी घेऊन आला होता तुम्ही सुपारी वाजवता सुपारी वाजवण्यासाठी येता आणि तुम्हाला जे पद दिलंय महिलांची गौरव गरिमा वाढवण्यासाठी तिथे तुम्ही महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवता कुणाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय खरंच हत्या झाली आहे का आणि जर हत्या झाली असेल तर आणि जर अशा पद्धतीने जर स्थानिकचेच पोलीस अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात असतील ज्यांच्यावर आरोप आहे त्यांचा हवाला देत त्यांनी सांगितलेलं व्हॉट्सअप चॅट जाहीर पत्रकार परिषदेत दाखवत जर मांडलं जात असेल तर ते किती खरं धरायचं त्यामुळे हा फार फारच महत्वाचा आणि भक्कम पुरावा याच्यातला मी हस्ताक्षराचाही आता एक्सपर्टीज रिपोर्ट मागवला आहे तो मला दोन दिवसात मिळेल अर्थात पोलीस करतील मी नाही म्हणत नाही पोलीस करतील त्यांचं काम पण मला असं वाटतं की मी फार कायदेशीर पद्धतीने जावं आणि एक एक मुद्दा फार काळजीने मांडावा फार अभ्यासाने मांडावा हे का मांडावं कारण मी मगाशी तिच्या घरच्यांनाही बोलायचा प्रयत्न केला एवढी साधी माणसं आहेत तो उस्तोड कामगाराचं लेकरू आहे उस्तोड कामगारांच्या जीवावर फार राजकारण होतं मतं मिळवली जातात पण उस्तोड कामगाराच्या लेकराबद्दल एक अत्यंत कायदेशीर आणि एक अत्यंत शिस्तबद्ध एका व्यवस्थित तपासाच्या योग्य दिशेने जाणारी रेषा कुणीतरी मांडण्याची गरज आहे तो प्रयत्न इथं करते त्याच्यानंतर मी आत्ताही संपदाची बहीण आणि संपदाचा भाऊ भावाचा मला कॉन्टॅक्ट झाला नाही बहिणीचा कॉन्टॅक्ट झाला मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला आणि म्हटलं तुम्ही काहीतरी टायमिंगच्या बद्दल बोलत आहात हे टायमिंगचा काय विषय आहे तर साधारणतः घटना घडली त्या दिवशी खूप उशिरा तिची बहीण फोन करते आणि तो फोन पोलीस उचलतात आणि पोलीस सांगतात की तिला वाटतं ति की आपल्या बहिणीचा फोन चोरीला गेलाय बोलताय आणि तिकडून सांगितलं जाते आहे की आम्ही पोलीस बोलतोय तुमच्याकडे कसा काय फोन तर तुमच्या बहिणीने सुसाईड केलंय कसं शक्य आहे आणि मग ते टायमिंग सांगतात की तुमच्या बहिणीने सुसाईड केलेलं आहे कधी झालंय तर ते सांगतात की नाही हे सात वाजता झालेला आहे संध्याकाळीच झालेलं आहे हे पण त्या दिवशी तिने बहिणीने एक स्टेटस ठेवलेला होता व्हॉट्सअपला आणि तो स्टेटस अकरा वाजून सहा मिनिट सेकंदांनी सहा मिनिट सॉरी संपदाने लाईक केलेला आहे तर तिच्या मोबाईलवरचा हा स्क्रीनशॉट आहे दादा हो आता जर ती तिचा मृत्यू जर आधीच तुम्ही दाखवत असाल तर नंतर अकरा वाजता ती हा व्हॉट्सअप स्टेटस लाईक कसा काय करते वेळा चुकतायत का पोलिस काही लपवायचा प्रयत्न करतायत का आणि म्हणून आमचा पोलिसांवर संशय आहे आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे कारण मी का ही केस सांगितली आपल्याला मी अश्विनी बिद्रेची केस यासाठीच सांगितली की आरोप अभय कुमार अभय कुरुंदकर हा पोलिस ऑफिसर होता आणि पोलिस ऑफिसरवर आरोप होता याही प्रकरणात पोलिसांवर आरोप आहे आणि त्यामुळे हे जे छोटे छोटे बारकावे आहेत हे छोटे छोटे बारकावे लक्षात आणून दिले पाहिजेत आणि ज्यांच्यावर संशय आहे ज्यांच्यावर आरोप आहे जे आमच्या नजरेत संशयित आहेत अशाच लोकांवर तुम्ही तपास सोपवू नये हा तपास माननीय उच्च न्यायालयाने उच्चस्तरीय समितीकडे सोपवावा राहिला प्रश्न माझ्यावरच्या बदनामीच्या काय त्यांच्या नोटिशी बिटीशीचा त्याला उत्तर द्यायला मस्त खंबीर आहे मी ते नंतर बघता येईल त्याचं काय एवढं नाही हे काय कोण काय माणसं कोण हडाकणारी असते तू काय करते तेवढं भांडलं तर कुणीतरी उभं तर राहिलं पाहिजे त्याच्यामुळे ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि एक सरते शेवटी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला संपदाच्या आई वडिलांना एक अपील करायचे फार कळकळीचं त्यांची लेख म्हणून मी खूप साऱ्या इंटरव्ह्यूमध्ये तिच्या वडिलांना तोंडाला फडकं बांधून इंटरव्ह्यू देताना बघितलं काका हे सगळे पुरावे बघितल्यावर तुम्हाला तोंडाला फडकं बांधायची गरज नाही तुमचं लेकरू निष्पाप आहे निष्कलंक आहे तुमच्यावर ज्या पद्धतीने एक मॉरल प्रेशर तयार केलं जात आहे आणि तुमची सायकोलॉजी डी किंवा तुम्हाला डिमॉरलाइज करण्याचा प्रयत्न केला जातोय तुमच्यातल्या कुणीही अजिबात तोंड लपवायची गरज नाही तुमचं लेकरू हुशार आहे कर्तबगार आहे व्यवस्थेने जर त्या लेकराचा बळी घेतला असेल तर व्यवस्थेशी भांडायचं बळ उजळ माथ्याने आपल्याकडे आलं पाहिजे तुमची धर्माची लेख म्हणून मी तुमच्यासोबत आहे मंडळी मी म्हटलं की मला काही नवीन माहिती आपल्यासोबत शेअर करायची आहे हा एक फोटो आहे आपल्याला हे प्रकरण माहीत असेल हे अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरण आहे हे एप्रिल दोन हजार तेराचं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये सॉरी दोन हजार सोळाचं प्रकरण आहे हे अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये अश्विनी बिद्रेची हत्या झाली हत्या खरं तर अकरा एप्रिलला झाली होती पण तिच्या घरच्यांना जेव्हा लक्षात आलं की आपली घरातली जी व्यक्ती आहे ती सापडत नाहीये तिचा कॉन्टॅक्ट होत नाहीये तेव्हा पंधरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेंच्या संबंधाने एक मिसिंगची तक्रार दाखल झाली होती या मिसिंगच्या तक्रारीमध्ये की आमच्याकडे आमच्या घरातली व्यक्ती नाहीशी झालेली आहे त्यांचा शोध व्हावा पण तो शोध काही होत नव्हता अखेर ती ज्या ठिकाणी राहत होती नोकरीच्या ठिकाणी तिथे जाऊन तिचा लॅपटॉप वगैरे जेव्हा हस्तगत केला आणि अश्विनी बिद्रे यांचे पती आणि त्यांची मुलगी यांनी त्या लॅपटॉप आणि मोबाईलमधन काही गोष्टी काढल्या त्यावेळेला त्यांचा संशय हा अभय कुरुंदकर या माणसावर गेला आणि त्याच्यानुसार पुढे एक तक्रार लक्षात आली आणि त्याच्यात असं कळलं की अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली होती मी हे का सांगते त्याचं कारण पुढे सांगते आपल्याला अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली पण गुन्हा हत्येचा दाखल झाला नव्हता गुन्हा दाखल व्हायला एक जानेवारी दोन हजार सतरा उजाळलं यामध्ये अनेक लोकांना म्हणजे अश्विनी बिद्रेच्या तर चारित्र्यावर प्रचंड तर उडवले गेलेच गेले, गेले। परंतु अत्यंत वाईट पद्धतीने हा तपास भरकटवण्याचा प्रयत्न केला पण हा तपास एका महत्वाच्या मुद्द्यावरून पुढे आला होता तो महत्वाचा मुद्दा असा की अश्विनीच्या मोबाईलवर अभय कुरुंद करणे अश्विनी बिद्रेचे मेहुने अविनाश गंगापुरे यांना एक व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता हा मेसेज कशासाठी टाकला होता तर तिच्या मोबाईलवरून मेसेजेस टाकून मी चांगली आहे मला काही मानसोपचाराची गरज आहे मी बाहेर गेले असं भासवत ती जिवंत आहे हे त्यांना दाखवायचं होतं ज्यांनी हत्या केली ते दाखवत होते की अश्विनी बिद्रे जिवंत आहे आणि अश्विनी बिद्रेच्याच मेवण्याला मेसेज टाकला आणि त्या मेसेजमध्ये एक मेसेज होता व्हॉट्सअपच्या हाऊ आर यू या हाऊ आर यू मी ही बीबीसीची बातमी दाखवते आपल्याला या हाऊ आर यू च्या मेसेजमध्ये यू च्या ऐवजी वाय लिहिलेला होता अश्विनी बिद्रे कधीही यू च्या ऐवजी वाय लिहित नव्हत्या यानंतर ज्याच्यावर संशय आहे त्या अभय कुमार कुरुंदकरचा टेक्निकल सगळा डाटा आणि त्याची माहिती काढली गेली तेव्हा अनेक ओळखीच्या मित्र नातेवाईकांनी सांगितलं की तो जेव्हा कधी त्याला यू टाईप करायचा असतो तेव्हा तो यू टाईप करण्याच्या ऐवजी तो वाय टाईप करतो आणि या यू आणि वायमुळे हा आरोपी सापडला गेला की वाय आणि यूमुळे उलगडलेली स्टोरी मी का सांगते ही स्टोरी त्याचं कारण सांगितलं पाहिजे मी खूप तीन दिवसापासून एकच गोष्ट सांगते की तिच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवले त्याला आम्ही टॉलरेट नाही करू शकत दादा हो मी पहिल्या दिवशी असं म्हटलं की तिच्या हातावरचा हस्ताक्षर आणि तिने चार पाणी लिहिलेलं पत्र याच्यावरचा हस्ताक्षर हे जुळत नाही हे जुळत नाही हस्ताक्षर असं मी का म्हटलं त्याला माझ्याकडे आत्ता आधार आहेत आणि तेच आधार मला आपल्यासमोर शेअर करायचे आहेत आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना तातडीने इथे बोलावलं आपणही आलात मी आपले आभारी आहे हे चार पाणी पत्र आहे दादा हो आणि या चार पाणी पत्रामध्ये साधारण नऊ वेळा पोलीस निरीक्षक हा शब्द आलाय नऊ वेळा आणि नऊ वेळा जो पोलीस निरीक्षक शब्द आलाय ना त्या नऊ वेळाच्या शब्दामध्ये हा बघा निरीक्षक शब्द मी झूम करून इकडे आणलाय प्रिंट करून याच्यामधली सॉरी याच्यामधला जर हस्ताक्षर जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की काय नेमका घोर झालेला आहे आणि आम्ही असं म्हणतोय याला नेमका आधार तरी काय आहे हा हा निरीक्षक शब्द तिच्या चार पाणी पत्रातला हा निरीक्षक शब्द बघा तुम्हाला कॅमेरे जर झूम करता आले तर याच्यातली जी वेलांटी आहे ती दीर्घ आहे आणि तो नऊ वेळा शब्द लिहिलाय तिने एकदा लिहिलेला नाही नऊ वेळा लिहिलाय हे।, हे काम पोलिसांचं आहे मी सोपं करून देते आहे पोलिसांना नऊ वेळा निरीक्षक शब्द आला आणि त्याची वेलांटी दुसरी आहे अगदी त्याच वेळेला तिच्या हातावर जो निरीक्षक शब्द आलेला आहे त्याची वेलांटी पहिली आहे आणि हे धक्कादायक आहे मी अजिबात कुठलीही गोष्ट वेग मांडत नाहीये मी फार जीव तोडून मांडतेय मला कुठल्याही पक्षीय राजकारणात जायचं नाहीये मला काही देणं घेणं नाहीये मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही एखाद्या महिलेचं चारित्र्य हनन करताना जरा माहिती तर घेत चला मी असा हत्येचा संशय व्यक्त केला होता पण आता या दोन गोष्टींनी या तरुणीची आत्महत्या की हत्या ही गोष्ट अधिक किचकट झाली आहे ह्या दोन कागद बघितल्यावर ती हत्या झाली आहे का असं म्हणायला पुरेसा फारच पुरेसा वाव आहे की नऊ वेळा चार पाणी पत्रामध्ये लिहिलेला निरीक्षक शब्द